नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात नववर्षाच्या स्वागतानिमित्त रक्तदानाची एकोणतीस वर्षांची परंपरा कायम. मद्यपी वाहन चालकांना पोलिसांचा दणका, ठाण्यात शेकडो गुन्हे, अनेकांची पळापळ. आणि ठाणेकर करदात्यांसाठी खुशखबर, अभय योजनेस पंधरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. ठाण्यात नववर्षाच्या स्वागतानिमित्त रक्तदानाची एकोणतीस वर्षांची परंपरा कायम ठेवण्यात आली. नववर्षाच्या स्वागतार्थ धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या रक्तदान शिबिराला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सहभागी होत मध्यरात्री बारा वाजता रक्तदान करून नववर्षाचं स्वागत केलं. ज्याचा जीव वाचवायचा आहे त्याला रक्ताशिवाय पर्याय नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ते ठाण्यात बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की रक्तानंद ग्रुप आणि शिवसेना मिळून गेली एकोणतीस वर्ष अखंडितपणे हा रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे. काही उपक्रम सुरू होतात पण कालांतरानं ते बंद होतात, परंतु ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला उपक्रम तसंच अखंडितपणे सुरू आहे. मी स्वतः एकतीस डिसेंबरला रक्तदान करतो. एक आगळावेगळा रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर या ठिकाणी दरवर्षी आयोजित केलं जातं. रक्ताशिवाय दुसरा पर्याय अद्याप तरी निर्माण झालेला नाही. नवीन वर्षाचा शुभारंभ रक्तदानाच्या महायज्ञाद्वारे गेली एकोणतीस वर्ष आपण करतोय. मला वाटतं मला वाटत नाही की जगामध्ये अशा प्रकारचा एकतीस डिसेंबर कुठे साजरा होतो. दिघे साहेबांनी सुरू केलेला हा उपक्रम आणि मला आठवतंय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केलेली पहिली सुरुवात. आनंद दिघे साहेबांनी जे उपक्रम सुरू केले ते आपण कायम ठेवलेत. या रक्तदान शिबिरामध्ये कुणालाही बोलवावं लागत नाही, कुणाला निमंत्रण पाठवावं लागत नाही. आपोआप सगळे लोक या ठिकाणी येतात, शेकडो लोक येतात आणि रक्तदान करतात. याचं हे वैशिष्ट्य आहे, असे शिंदे म्हणाले.
नवीन वर्षाचं स्वागत एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजल्यानंतर रक्तदानाने या ठिकाणी सर्व रक्तदाते करतात. अशा प्रकारचा आगळा वेगळा हा उपक्रम आजही अखंडितपणे सुरू आहे. मी सर्व रक्तदात्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर नवीन वर्षाचं मनापासून स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो अशा मनापासून शुभेच्छा. या राज्यावरचं, बळीराजावरचं, सर्व सामान्य माणसावरचं संकट, अरिष्ट दूर हो आणि या नवीन वर्षामध्ये सर्वांच्याच आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ द्या आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ द्या आणि हे रा हे राज्य सुजलाम सुफलाम आणि समृद्ध होऊ द्या अशा प्रकारच्या सगळ्यांना शुभेच्छा. या राज्याचा सर्वांगीण विकास, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम या रा- नवीन वर्षामध्ये होईल अशा प्रकारच्या मनापासून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी घराबाहेर पडलेल्या तळीरामांना पोलिसांनी मोठा दणका दिलाय. मुंबईत मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या दोनशे पंच्याहत्तर वाहनचालकांविरोधात पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत, तर ठाण्यात दोनशे सत्त्याण्णव जणांविरोधात कारवाई करण्यात आली. नवीन वर्ष दोन हजार चोवीसचं स्वागत करण्यासाठी मुंबईकरांसह ठाण्यातील नागरिकांनी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला रात्री मोठा जल्लोष केला. सेलिब्रेशन करण्यासाठी समुद्रकिनारे, पर्यटन स्थळं, रेस्टॉरंट्स, पब इत्यादी ठिकाणी मोठी गर्दी उसळली होती. काहींनी तर संपूर्ण रात्रच घराबाहेर काढली. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबई शहर आणि उपनगरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न उद्भवू नये यासाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जवळपास शंभर ठिकाणी नाकेबंदी करण्यात आली होती. त्याचबरोबर अनेक ठिकाणांचे मार्ग देखील बदलण्यात आले होते. काही ठिकाणी नो पार्किंग झोन तयार करण्यात आले होते. रॅश ड्रायव्हिंगपासून ते तळीरामांपर्यंत सगळ्यांवर कारवाई करण्यात येणार असा इशारा आधीच पोलिसांनी दिला होता. एकतीस डिसेंबरच्या रात्री पोलिसांनी नाकाबंदी करत वाहन चालकांची तपासणी केली. यावेळेला मुंबईत तब्बल दोनशे पंच्याहत्तर वाहनचालक मद्यपान करून गाडी चालवताना आढळले. पोलिसांनी या वाहन चालकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. तर दुसरीकडे ठाणे पोलिसांनी देखील मद्यपी वाहन चालकांना मोठा दणका दिला. ठाण्यात तब्बल दोनशे सत्त्याण्णव जणांविरोधात ड्रिंक अँड ड्राईव्हच्या कलमांतर्गत केसेस दाखल करण्यात आल्यात. मद्यपान केल्यानंतर वाहन चालवू नका असं आवाहन वारंवार पोलिसांकडून केलं जातं, मात्र त्याकडे दुर्लक्ष करून अनेक जण अपघातांना निमंत्रण देतात. हे रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांनी कंबर कसली होती. शिवाय ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये सापडणाऱ्या वाहनचालकांविरोधातील कायदेही कठोर करण्यात आलेत. ठाणे महापालिकेनं मालमत्ता करातील शंभर टक्के व्याजमाफीच्या अभय योजनेस दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सदर व्याजमाफी अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलं आहे. त्यापूर्वी पालिकेनं पंधरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत अभय योजना जाहीर केली होती. त्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. मात्र नाताळच्या सुट्ट्या असल्यानं ज्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही अशा नागरिकांनी मुदतवाढ देण्याची विनंती केली होती. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी अभय योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या मुदतवाढीमुळे जे करदाते दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीत शंभर टक्के सवलत देण्यात येणार आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ, तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ, त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे.
A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
गोरगरीब रहिवाशांना घरकुल देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या क्लस्टर योजनेत कामगारांवर अन्याय झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. क्लस्टरचं भूमिपूजन झालेल्या वागळे इस्टेट येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या भूखंड क्रमांक एफ दोन या जमिनीवरील इंडियन रबर कंपनीच्या साडेचारशे कामगारांची कोट्यावधींची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. तेव्हा हतबल झालेल्या कामगारांनी शासकीय विश्रामगृहात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळेला आधी कामगारांची थकबाकी द्या, नंतर क्लस्टरचं काम करा असा इशारा केळकर यांनी दिला असून मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आशिया खंडातील ठाण्यातील सर्वात जुनी औद्योगिक वसाहत असलेल्या वागळे इस्टेट रोड नंबर बावीस येथील एम I D C क्षेत्रातील भूखंड क्रमांक एफ दोन इथे एकोणीसशे त्रेसष्टपासून इंडियन रबर कंपनी होती. या कंपनीत चारशे पासष्ट कामगार काम करत, त्यापैकी नव्वद टक्के कामगार मराठी होते. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रजासत्ताक दिनी कंपनी अचानक बंद करण्यात आल्यानं सर्व कामगार देशोधडीला लागले. कुठलीही देणी न देता कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. लेबर कोर्ट, हायकोर्ट यांनी कामगारांच्या बाजूने निकाल दिला, परंतु काहीच न्याय मिळाला नाही. मागील पस्तीस वर्षात वारंवार मागण्या आणि निवेदनं देऊन देखील अद्याप दमडीही मिळालेली नाही. दरम्यान थकबाकी मिळण्याच्या प्रतीक्षेत आत्तापर्यंत या कंपनीतील दोनशे कामगार निधन पावले, पण थकबाकी मिळालेली नाही. आणि आता ही जागा क्लस्टरसाठी दिल्यानं कामगार हतबल आणि संतप्त झालेत. या कामगारांसाठी आमदार संजय केळकर सातत्यानं लढा देत आहेत. प्रत्येक अधिवेशनात या कामगारांचा विषय आमदार केळकर यांनी उचललाय, तरीही अद्यापपर्यंत या कामगारांना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी शनिवारी क्लस्टरच्या भूमिपूजनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर रविवारी आमदार संजय केळकर यांनाही साकडं घातलंय. त्यानुसार शासकीय विश्रामगृहात कामगारांची बैठक घेतली. या बैठकीत आधी कामगारांची थकबाकी द्यावी, नंतरच क्लस्टरचं काम करा अशा सूचना वजा इशारा देण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वसामान्य कामगारांची व्यथा जाणून सकारात्मक निर्णय घेतील असा आशावादही आमदार केळकर यांनी व्यक्त केला आहे.
कंपनी होती. या चारशे पंचवीस कामगारामधले दोनशे कामगार जे आहेत ते आता निधन पण झाले, त्यांचं दुर्दैवाने निधन झालं, पण हातात काही नाही. ते डोळे लावून बसले की आमची थकबाकी कधी मिळणार आहे. आणि त्याच्यात या ठिकाणी क्लस्टरसाठी म्हणून ही जागा इंडियन रबर कंपनीची देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कामगार जे आहेत ते अतिशय, ज्याला म्हणता येईल की अस्वस्थ तर आहेतच, परंतु अतिशय ते संतापलेले आहेत की आमची देणी देत नाही, तुम्ही कंपन्याच्या कंपन्या दुसरीकडे दिल्या जात आहेत. आणि त्यामुळे त्यांची आणि आमची ही भूमिका आहे. त्यांची भू-, भेट झाली, माननीय मुख्यमंत्र्यांची भेट झाली. मला खात्री आहे की ते सकारात्मक, सकारात्मकपणे त्यांची देणी देण्याच्या बाजूनेच असणार आहेत, परंतु त्यांची देणी जोपर्यंत थकबाकी दिली जात नाही तोपर्यंत क्लस्टरचं काम सुरू होता कामा नये, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आम्ही, अ, त्या दिवशी आम-, आमच्या या बैठकीमध्ये घेतलेली आहे. नाही, ही कालचंच क्लस्टरचा विषय आहे. आता पुढच्या काळामध्ये एक तर ही जबाबदारी जी आहे ती इंडियन रबर कंपनीची, त्याच्यानंतर सी डी एस कंपनीची होती. पुढचा व्यवहार त्यांनी क्लस्टरचा, अ, निरनिराळ्या एजन्सीजला करण्याच्या आधी की त्यांनी कामगारांची देणी द्यायला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने सल्ला मसलत करून आम्ही पुढचा आमचा, अ, र-, रस्ता जो आहे कामगारांची देणी मिळण्याकरता तो निश्चितपणे ठरवू आणि त्या मार्गाने आम्ही पुढे जाऊ.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला ठाण्यात अंमली पदार्थांचं सेवन करत रेव्ह पार्टी करणारे नव्वद तरुण आणि पाच तरुणी यांच्या गटावर ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं मध्यरात्री छापा टाकून त्यांना ताब्यात घेतलं. या पार्टीचं आयोजन करणारे सुजल महाजन आणि तेजस कुबल यांना अंमली पदार्थांची विक्री केल्याप्रकरणी अटक करण्यात आल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. इन्स्टाग्रामवर सांकेतिक भाषेचा वापर करत सुजल आणि तेजस यांनी प्रत्येकी एक हजार रुपये आकारून घोडबंदर रोडवरील कासारवडवली गावाजवळ खाडी किनारी पार्टी ठरवली. पार्टीसाठी ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, मीरा रोड भागातून तरुण तरुणी आले होते. त्याची माहिती मिळताच ठाणे पोलिसांनी मध्यरात्री ही पार्टी सुरू असतानाच छापा टाकला आणि आयोजक सहभागी तरुणांची झिंग उतरवली. या छाप्यात एकोणतीस मोटारसायकली आणि आठ लाखाहून अधिक किमतीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. या पार्टीतील डीजेचं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. एका ठिकाणी पन्नास तर दुसऱ्या ठिकाणी चाळीस अशा दोन गटात हे नशेबाज पोलिसांना मिळाले. यातील अनेक तरुण हे नशेमध्ये मद्यधुंद अवस्थेत डीजेच्या गाण्यावर थिरकत होते. पार्टीचं आयोजन करणाऱ्या दुकलीकडून आठ लाख तीन हजार पाचशे साठ रुपयांचे अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलेत.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी बाहेर चढून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात नववर्षाच्या स्वागतानिमित्त रक्तदानाची एकोणतीस वर्षांची परंपरा कायम. मद्यपी वाहन चालकांना पोलिसांचा दणका, ठाण्यात शेकडो गुन्हे, अनेकांची पळापळ. आणि ठाणेकर करदात्यांसाठी खुशखबर, अभय योजनेस पंधरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.